नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज कॉलेजच्या नवशिक्या मुलांसाठी चहा कसा बनवायचा आणि ब्रेड रोस्ट कसे करायचे हे बनवून दाखवणार आहे. चला तर मग बनवायला घेऊया. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी दोन कप पाणी टाकले आहे. इथे चार कप चहा बनवायचा आहे, तर दोन कप मी पाणी टाकले आहे. त्यामध्ये चार छोटे चम्मच मी चहा पावडर टाकली आहे. नंतर त्यामध्ये चार चम्मच मी साखर टाकली आहे. आपल्या आवडीनुसार गोड कमी जास्त टाकू शकतात. एक वेलची टाकली आहे आणि चहा मसाला टाकला आहे. चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्या. नंतर उकळी आल्यानंतर दोन कप दूध टाकून घ्या. दूध टाकल्यानंतर मीडियम गॅसवर चहा उकळून घ्या. मीडियम गॅसची फ्लेम ठेवा. जास्त फूल ठेवली तर पातेल्याला चिटकलं जातं आणि लवकर चहावरती येतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून चहा उकळून घ्या. हे पहा, अशा प्रकारे तयार आहे चहा. आता इथे पॅन गरम करून अशा प्रकारे ब्रशने ब्रेडला तूप लावून घ्या. बटर पण आपण लावू शकतो. मी इथे तूप लावून घेतलं आहे. पॅनला पण तूप लावून घ्या. अशा पद्धतीने ब्रेड ठेवून द्या. तूप लावलेली बाजू ठे खाली करून ठेवून द्या. ब्रेडच्या वरच्या बाजूला पण तूप लावून घ्या.
दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्या. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी मस्त असे भाजले गेले आहेत. थोडंसं वरतून आणखी तूप लावून घ्या. हे पहा, मस्त असे भाजले गेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्या. हे पहा, मस्त असे ब्रेड रोस्ट तयार आहेत आणि त्यासोबत चहा ब्रेकफास्टसाठी मस्त आहे. एकदा नक्की ट्राय करा, एकदम सोपी रेसिपी आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.